संपूर्ण खेड वासियांना उत्सुकता लागलेल्या जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीसच्या कार्यालयाचे उद्घाटन वासिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्टचे अध्यक्ष तथा चिपळूण तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्रशांत यादव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक नितीन भोयर, उद्योजक पारसमल जैन, रत्नागिरी जिल्हा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष तथा दीपवाहिनीचे सर्वेसर्वा आणि रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, व्यापारी संघटना तालुका अध्यक्ष प्रमोदभाई बुटाला आणि उद्योजक सुयश पाष्टे यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. तर जेसीआयचे विविध पदाधिकारी आणि मान्यवर देखील मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. येत्या सहा फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. तरी खेडवासियांनी जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीस मध्ये मनसोक्त मनोरंजनाचा आस्वाद घ्या असे आवाहन उपस्थित जेसी पदाधिकाऱ्यांनी केलंय.
कार्यालयाचं उद्घाटन झालंय. आपल्या या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलं. काय सांगाल, एकंदरीत काय शुभेच्छा द्याल?
जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीसच्या कार्यालयाचं आज उद्घाटन माझ्या हस्ते झालं. जेसी फेस्टिवलच खेडमधला एक मोठा सार्वजनिक कार्यक्रम करणारा असा एक ग्रुप आहे आणि जिल्ह्यामध्ये जेसी फेस्टिवलच्या नावाने त्यांचे कार्यक्रम प्रसिद्ध असतात. त्यांचा वर्षातला जेसी फेस्टिवल हा लोकांसाठी आणि सर्व क्षेत्रातल्या उद्योजकांसाठी एक पर्वणी असते आणि खूप मोठ्या प्रमाणात या फेस्टिवलमध्ये विविध प्रकारच्या गोष्टींचं ज्ञान आणि त्याचबरोबर एंटरटेनमेंट अशी अनेक साधनं या फेस्टिवल उपलब्ध करून देतात. एक सुंदर आणि अतिशय नीटनेटका कार्यक्रम करणारं असं जेसी फेस्टिवल आहे. त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देत असताना त्यांच्या इतरही सामाजिक उपक्रमांना मी शुभेच्छा देतो, कारण नेहमी जेसी फेस्टिवल हे सामाजिक आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या अनेक कामामध्ये अग्रसर असतं आणि त्यांची लोकोपयोग काम करण्याची हातोटी खूप वेगळी आहे. त्यांच्या या कार्यक्रमाला त्यांनी मला निमंत्रित म्हणून बोलवलं म्हणूनही त्यांना शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर या जेसी फेस्टिवलच्या माध्यमातून त्यांनी जो कार्यक्रम उभारला आहे त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांनाही त्याचा चांगल्या प्रमाणात फायदा होईल अशी मला या निमित्ताने खात्री वाटते.
आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीस या कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. तरी सर्व खेडवासीय ज्या फेस्टिवलची आतुरतेने वाट पाहत आहेत असा जेसी फेस्टिवल दिनांक सहा फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दरम्यान एस टी डेपो मैदान महाडनाका येथे जे सी I खेडतर्फे आयोजित करण्यात आला आहे. तरी मी सर्व खेडवासियांना तसेच तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने आपल्या सर्वांच्या लाडक्या अशा जेसी फेस्टिवलला आवर्जून भेट द्या. धन्यवाद.